हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज ताईने मला पाठवले आहेत दोन हजार रुपये. मला ताई म्हटली की तात्या जा तुझ्यासाठी ड्रेस घेऊन ये, फुल पोशाख देवदेवासाठी. म्हणजे तिने बावड्याला पण करणार आहे आणि मला पण करणार आहे. पूजा तुला पण ड्रेस आणायचा का? ताईला फोन कर म्हणाव, त्यांनाच कपड्यासाठी ड्रे पैसे पाठवले, मला का नाही पाठवले पैसे?
नाही घेतात ताई.
नाही घेतात.
आवाज नाही घेतात तिकडं.
काय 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 घेतात का साडे?
ताई घेतात साडी. हा.
बरं ठीक आहे. तर चला आता मी जातोय ड्रेस आणण्यासाठी. इथं पूजाचं आणि पिहूचं चाललंय धुणं. पिहू तू मम्मीला मदत करू लागते? अगं माझं बाबू धुणं धुवू लागतं ग मम्मीला. पिवड्या किती भारी धुणं धुती या. आलं माझं पिल्लू.
साबण दे.
चला कॅमेराला बाय कर, कॅमेराला बाय कर पिवड्या, कॅमेराला बाय कर, कॅमेराला हाय कर पिवड्या, चल.
बाय कर, बाय कर, बाय.
हा चला बाय बाय. हे पूजा आलोच माघारती कपडे घेऊन. हा ताईने पैसे पाठवलेत ते.
कपडे आणायला चाललाय.
हा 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 हा
पिऊला आणि कृष्णाला एक स्वेटर आणावं.
स्वेटर आणू का?
हा.
चालतंय आणतो. जाऊ का?
शूटिंग नाही करायची.
शूटिंग नाही आता उद्या. ताईने केलाय पोशाख मला.
हा
हा पैसे पाठवले आता.
होय.
हम्म
कसला घ्यायचा मग? पायजमा धोतर मग
नाही नाही आ, आपल्याला घ्यायचंय शर्ट पॅन्ट पुढारी पुढारी टाईपचं.
म्हणजे कसलं खाकी का? उदारी होय, चालेल की.
मार्केटमध्ये आलो तर मित्रांनो हे बघा या ठिकाणी लय भारी भारी मूर्त्या आहेत. आपण तुम्हाला मूर्त्या दाखवतो फक्त. भारी मूर्ती होत्या राव. फायनली आलोय शॉप मध्ये. इथं भरपूर व्हरायटी मध्ये ड्रेस येतात, जो पाहिजे तो घ्यायचा. आणि नेहमी माझी शॉपिंग इथूनच असते. तर बघूया नेहमीचे आपले दाखवणारे काका अंकल, सॉरी आज काय काय आपले मित्र, सॉरी डायरेक्ट लय वयावर नेलं काय,
काका काय नाही, लय वय झालं मग काका म्हणल्या आज व्हायचं जायचं.
लय झालं का? आयो इथं शर्ट काढलाय.
मस्त राव शर्ट.
तर बघूया आता आपण शर्ट कसा वाटतं.
हम्म
अजून दाखवा दोन तीन व्हरायटी, म्हणजे कसं आहे लाइनिंग बिनिंगचा वगैरे.
लय खतरनाक दिसते टी शर्ट.
ही एक पॅन्ट बघितली आणि हा एक शर्ट फायनल केलाय आपण. घरी आलो आता पूजाला ड्रेस दाखवतो कसा आहे तो ड्रेस मस्त पैकी. पूजा म्हणली होती मला यायचंय, पण तिला काय घेऊन नाही गेलो. ए पूजा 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 कोणच्या अंगाला गेली?
वाय काय माहित कुठे गेले.
कुठे गेली?
चला हुडकू.
असं कसं काय काय माहिती कुठं?
बाजारला गेले असतील तिकडे फिरायला.
असं कसं काय मला विचारून नाही गेले?
चला तिकडे जायचं बाजारात.
आता पूजा गेली कुठं तरी, हे म्हणतो मला नाही माहिती कुठं गेली या.
बाजारात.
सांग, बाजारात गेली का? मला न सांगता बाजारात गेली या.
हम्म, तुम्ही काय डॉन आहे काय?
अरे सांगायचं ना बाजारात चालले मी, तिकडे नेलं कोणी उचलू बिचलू म्हणजे. चल बरं तिला बघायला.
दोन बॉडीगार्ड नेले.
बरं हे ड्रेस आणलाय आणि ठेव, उद्घाटन करू नको आता कसं आहे ते बसतोय का बघायला घालून बघशील.
नाही काय येऊ चक्कर मारून.
हा पूजाला आताच फोन केला, पूजा गेली या खाली बहिणीच्या घराकडे. अरे तिला चल का म्हणावं लवकर, इथे एकतर लोड आलाय, जायचंय पुन्हा. आणि आताच विषय थांबा एक मिनिट, काय झालं सांगतो. इकडं बाजार भरलाय, बाजारला म्हणून आली काय की पूजा, पण इथं जवळच आहे बघा बावड्याचं घर. चला आता डायरेक्ट घरी जाऊ. तुम्ही कसं काय आला इकडं?
कस काय म्हणजे आय!
हा तुम्ही चलत चालला होता काय?
हा, चलतच आलंय, चलतच
आणि
ते मागं लागलं.
चाललंय.
आयो लकाच.
ए
अहो आम्ही भेला, आम्हाला वाटलं लेकरं पुढे गेले का इकडं बोळीत खेळतात. तिकडं किती हाका मारल्या, ते माग लागल्यात.
आणि तुम्ही कस काय? अरे तिला सोड की खाली. राधा कुठे?
हाय की अगं खेळते.
ते काय तिकडं आहे, सगळे माग लागल्यात.
होय अगं ती ताईचा फो ती मामीचा फोन आलता, उद्या नाही देवाला जायचं म्हणतात, रविवारी जायचं म्हणतात.
का मग रविवारी जाऊ.
काय झालं?
आ तुला काय कधी जाग, पण मी नियोजन करून ठेवलं होतं उद्या परवाचं अशाच.
मग आता
काय ती नाही प्रँक नाहीये ती म्हणत, मामी म्हणत होता त्या देव उजळाय उजळायचा.
प्रँक करताय?
काय असतं देव उजळायचं?
ते ह्याला धुत्यात आता पाणी.
हा.
देव उजळायचं उद्या आणि नंतर मग रविवारी जायचं आणि एका दिवसात सगळं देव करायचं. पहाटे निघायचं, रातचं दोन तीन वाजता निघायचं आणि तुळजापूर करायचं, मग माघार यायचं, राशन कर्मा जे काय ते शेगुळ वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या एका दिवसात.
म्हणजे सोमवारी जायचं.
नाही माणसं मरायची काम आहे. रातच्या दोनला निघायचं आणि परत रातच्या चोवीस तास फिरायचं लेकरं बाळ संग.
अहो लेकर लेकर हे कधी जायचं दोन ला.
त्याच्यामुळे म्हणलं एक दिवस आपण उद्या तुळजापूर करून परवा दिवशी राशन कर्मा ती शेगुळ करू. तर माय म्हणतात तसं नको.
काय असतं का उद्याच?
हम्म?
काय शनिवार आहे या, एक तर गोंधळ पण बुधवारी आलाय आणि वर देव पण शनिवारी.
रविवारचं काय असतं? शनिवार,
देव शनिवारी करत नाही का?
बुधवार शनिवार चांगलं नसतं म्हणतात.
देव करत नाही का शनिवारी?
म्हणतात बाई आत्या, मग काय माहिती.
अग शनिवार देव मारुतीचा देव आहे का वार
बुधवारी आणि शनिवारी कुठं यायचं यायचं जायचं नसतं.
चला भाऊजींची गाडी घ्या दोघं तिथं.
कुठे?
तेव्हा
त्याचं काय त्यो त्याला सांगा वहिनी, ते सांगा परवा दिवशी.
त्यांनी सांगण्यात आणि तुम्ही सांगण्यात किती फरक आहे.
काय सांगू?
काय तुम्हाला काय बोलायचं ते <laughs> त्यांना तर काहीच माहिती पण नाही.
पिहू पिहू कोण आहे?
काही नाही तर अवतार बघा हेच.
कोण आहे?
बघा तिथं काका आहेत, काका आहेत.
कोण आहे? आपी दे पप्पाला, आपी दे.
कोण चावला?
चला घरी भाऊजी, घरी चला.
का काय तिथं?
घरी नको आता, मी जातो, थोडस काम आहे.
इथनं जायचं माघारी मग.
कृष्णा तो पोरग तिकडे गेला.
गेला माघारी.
तुझं भाऊजी तिथे आता झोपेत ना उठलं.
बर चल घरी चल. आता घरी आणले पूजाला कसं तरी, नाहीतर तिकडच गप्पा मारत बसली होती. तर जेवायला बिवायला दे जरा काहीतरी. काय केलंय जेवायला?
जेवायला गेले बेसन भाकरी.
कुठे बेसन? काय बेसन तू हुंड्यात घेऊन आलती का? हुंडा तर दिलाच नाही मला तो. होय, हुंडा का नाही दिला तुझ्या घरच्यांनी?
आव चला घ्यायला.
तुला सांभाळायचं कोण? मी काय घेतलंय, उक्त घेतलंय तुला सांभाळायला?
नाही सोडून या मला रिटर्न.
सोडून येऊ का? बघय विनोद सुन रे उन्नद, काय म्हणती सोडून या.
तुम्हाला हुंडा पाहिजे ना?
हा सोडून येऊ का तुला पूजा?
हुंडा घ्या. हा या या की.
खरंच येऊ का सोडून? खरंच येऊ का सोडून?
हा या की. तुम्ही येणारच नाही तर सोडून
बर ठीक आहे, थांब थांब थांब, चल मी ते दर रे दर आमचे जरा आता भांडणं शूट करतो, सांगतो तुला. तू सोडून येऊ का तुला?
या की.
बघा
बरं आधी खावा.
आणि म्हणते मला सोडून या. चल तुला सोडून येतो.
चला
चल.
चला की. सकाळी वेळ होतच म्हणलं.
हा.
हा सोडून येते. तुम्ही सोडायचा वेळ.
चल. काय ते?
भात खावे बेसन गरम होऊ.
ते सोडून येतो, कुठं सोडू तुला?
कुठं सोडायचं? कुठं पण सोडा.
कशी बोलते बघितलं?
आता सोडू कुठं म्हणल्यावर.
असं उलट बोलले नाही, उलटे हाताचे देणे एखादे. हा अगं पती हा परमेश्वर स्वामी नारायण शंकर पार्वतीचा, कळलं का तुला?
वा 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 नवरा.
नवरा, नवरा म्हणजे न वरा, त्याला न त्याला न नाही काय म्हणायचं नसतं, न वरा, कळता? नवरा, नवरा म्हणजे नऊ वरदान आहेत माझ्याकडं. एक जरी वरदान तुला दिलं ना, तुला एक जरी वरदान दिलं ना, अयो
वाजन भाजन म्हणलं आता.
आमच्या गावात ह्या बायकोच्या इथं किचन मध्ये येणं चूक केली माझं, एक वरदान दिलं. बेसन पोळं म्हणा. चला झोपतो मित्रांनो, सकाळी लवकर उठायचं आहे. दोन दिवस झाले माझी जिम बुडली, उद्या मला जिमला जायचंय. आज इथे झोपलो मी, वरती बच्चा पार्टी झोपली. चला गुड नाईट, बाय बाय.